नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण दोन संख्यांच्या बेरजेचा घन अधिक दोन संख्यांच्या वजाबाकीचा घन बरोबर किती या प्रकारचं उदाहरण सोडवण्यासाठी आता इथं विस्तार सूत्रांचा वापर केलेला आहे. ए अधिक बीचा घन अधिक ए वजा बीचा घन, जर याचं सोपं रूप दिलं तर काय येते, दोन ए घन अधिक सहा ए बी वर्ग. त्यामुळे थोडक्यात जर दोन संख्यांचा घन असेल आणि दोन संख्यांची वजाबाकी यांची जर बेरीज केली असेल तर पटकन हे सूत्र वापरायचं आहे आणि आपल्याला कमी वेळामध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळते. पहा आता दोन ए घन अधिक सहा ए बी वर्ग, आता हे ए म्हणजे काय आहे तर ए बरोबर चार एक्स, दुसरं पद बी म्हणजे काय आहे एक छेद चार एक्स. आता पहा इथे दिलेलं दोन गुणिले ए चा घन, ए किती आहे चार एक्सचा घन अधिक सहा, ए ची किंमत आहे चार एक्स गुणिले बी चा वर्ग, बी ची किंमत आहे एक छेद चार एक्सचा वर्ग. आता हे कंसाचे घन वर्ग करून घेऊया. दोन गुणिले चारचा घन चौसष्ट गुणिले एक्सचा घन अधिक सहा गुणिले चार एक्स. आता इथं वर्ग म्हणजे त्या संख्येनं त्या संख्येला गुणणं, एक छेद चार एक्स गुणिले एक छेद चार एक्स. आता यांचा संख्यांचा गुणाकार करणार आहोत. चौसष्ट गुणिले दोन तर या ठिकाणी आलं किती एकशे अठ्ठावीस एक्स घन. त्यानंतर इथं चार एक्सला चार एक्स कॅन्सल होईल, इथं राहील सहा छेद चार एक्स. म्हणजे विद्यार्थी मित्रो, स्पर्धा परीक्षेत आपल्याला या प्रकारचं उदाहरण एका मिनिटामध्ये सोडवता येणार आहे. त्यासाठी सूत्र लक्षात ठेवायचे, दोघांची जर बेरीज असेल तर दोन ए घन अधिक सहा ए बी वर्ग. आता एक तुम्हाला मी एक उदाहरण देतो, ते तुम्ही सोडवून पहा. दोन वाय अधिक एक छेद तीन वायचा घन अधिक दोन वाय वजा एक छेद तीन वायचा घन. तर ज्यावेळी बेरीज असते त्यावेळी लक्षात ठेवायचं दोन ए घन अधिक सहा ए बी वर्ग, ए म्हणजे पहिलं पद असतं आणि बी म्हणजे दुसरं पद असतं. तर मित्र हे उदाहरण तुम्ही सोडवून पहा.
दुसरं उदाहरण आहे त्याच प्रकारचं, फक्त या ठिकाणी काय आहे, चार एक्स अधिक एक छेद एक्सचा घन वजा चार एक्स वजा एक छेद चार एक्सचा घन असेल तर म्हणजे इथं वजाबाकी दिलेली आहे, म्हणजे ए अधिक बीचा घन वजा ए वजा बीचा घन या विस्तार सूत्राला जर सोपे रूप दिलं तर काय येतंय, सहा ए वर्ग बी अधिक दोन बी घन, म्हणजे सहा ए वर्ग बी अधिक दोन बी घन याचा जर वापर केला वजाबाकी असेल तर या सूत्राचा, तर पटकन उत्तर आपल्याला मित्र हो काढता येते. हे आहे ए, दुसरं पद असतं बी, म्हणजे ए बरोबर आलं चार एक्स आणि बी बरोबर आलं एक छेद चार एक्स. आता या सूत्राचा वापर करा, सहा तसंच राहील. एचा वर्ग म्हणजे काय आहे, एचा वर्ग म्हणजे चार एक्सचा वर्ग, बी किती आहे एक छेद चार एक्स अधिक दोन गुणिले बीचा घन म्हणजे एक छेद चार एक्सचा घन आहे. आता कंस सोडवूया, सहा गुणिले चार एक्स म्हणजे काय, चार एक्स गुणिले चार एक्स किंवा त्याला सोळा एक्स वर्ग सुद्धा आपण लिहू शकतो. एक छेद चार एक्स अधिक दोन गुणिले घन, आता एकचा घन एक, चारचा घन चौसष्ट, एक्सचा घन एक्स घन. आता इथं सोपे रूप दिलं तर चार एक्सला चार एक्स कॅन्सल झालं, इथं आलं चार सक चोवीस आणि इथं राहिलं फक्त एक्स म्हणजे चोवीस एक्स. इथं दोन भाग जाईल, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, म्हणजे जिथं आलं अधिक एक छेद बत्तीस एक्सचा घन. तर अशा प्रकारे ही उदाहरणं स्पर्धा परीक्षेला इयत्ता आठवीसाठी असलेली एन एम एम एस परीक्षा आहे, त्याचबरोबर स्कॉलरशिप परीक्षा आहे, अशा परीक्षेसाठी ही उदाहरणं विचारली जातात. तर मग तुमच्यासाठी एक उदाहरण मी देतो, तुम्ही ते सोडवून पहा. दोन एक्स अधिक एक छेद पाच वायचा घन वजा दोन एक्स वजा एक छेद पाच वायचा घन. तर या असल्या प्रकारच्या उदाहरणांचा तुम्ही सराव करा आणि अशी उदाहरणं मित्र तुम्हाला तयार करता येतात. उदाहरणं तयार करा आणि ती सोडवा. सरावासाठी पुढील दोन उदाहरणं पाहणार आहोत. या ठिकाणी तीन एक्स अधिक दोन वायचा घन अधिक तीन एक्स वजा दोन वायचा घन, म्हणजे पहिल्यांदा त्यांची बेरीज आहे आणि त्याचा घन केला आहे, नंतर वजाबाकी आहे दोन संख्यांची आणि त्यांचा घन आहे, अशांची बेरीज करायची असेल तर आपण सूत्र पाहिलेलं आहे, काय आहे तर दोन ए घन अधिक सहा ए बी वर्ग हे सूत्र वापरा आणि लगेच उत्तर काढणार आहोत. दोनाचे दोन, ए म्हणजे पहिलं पद आहे आणि बी म्हणजे दुसरं. एचा घन म्हणजे तीन एक्सचा काय होईल, घन होईल, अधिक सहा गुणिले ए म्हणजे किती आहे तीन एक्स गुणिले बी म्हणजे किती आहे दोन वाय आणि त्याचा वर्ग आहे म्हणून वर्ग केला. दोन गुणिले तीनचा घन काय आला सत्तावीस गुणिले एक्स घन अधिक सहा साहित्रिक अठरा एक्स गुणिले दोनचा घ वर्ग आहे चार गुणिले वाय, म्हणजे इथे किती आलं सत्तावीस दुने चोपन्न एक्स घन आणि या ठिकाणी अठरा आणि चार आहे, अठरा चोक बहात्तर एक्स आणि वाय. तर असं आपल्याला पटकन उत्तर मित्र हो काढता येतं. आता याच प्रकारचं एक उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देतो पहा. हे तुम्ही उदाहरण सोडवून पहा. वाय अधिक एक छेद वाय कंसाचा घन अधिक वाय वजा एक छेद वायचा घन. तर इथे लक्षात ठेवा, या प्रकारचं उदाहरण कसं ओळखायचं, तर ही पहिली पदं समान पाहिजेत आणि पहिल्या कंसात बेरजेचा घन आणि दुसऱ्या कंसात वजाबाकीचा घन पाहिजे. दुसरं एक उदाहरण आहे, या ठिकाणी दोन संख्यांचा घन आणि दोन संख्यांच्या वजाबाकीचा घन आणि यांची वजाबाकी केली असेल तर आपण सूत्र काय पाहिलं होतं, तर यासाठी सूत्र पाहिलं होतं सहा ए वर्ग बी अधिक दोन बी घन या सूत्राचा वापर करणार आहोत. ए म्हणजे पहिलं पद आणि बी म्हणजे दुसरं पद आहे. तर आता डायरेक्ट सूत्रात किमती ठेवायच्या. सहा गुणिले एची किंमत आहे चार एक्सचा वर्ग, बीची किंमत आहे दोन वाय अधिक या ठिकाणी दोन गुणिले बीची किंमत आहे दोन वायचा घन. आता हा घन करत असताना काय करायचं आहे, सोपे रूप देऊया. पहा, सहा गुणिले चारचा वर्ग सोळा गुणिले एक्सचा वर्ग गुणिले दोन वाय अधिक दोन गुणिले दोनचा घन आठ वायचा घन वाय घन. गुणाकार जर केला तर सोळा सोळ सक शहाण्णव आणि शहाण्णव दुनी जर आपण केलं तर एकशे ब्याण्णव एक्स वर्ग वाय आणि आठ दुनी सोळा वाय घन उत्तर येते. तर मित्र हो, यासाठी आपल्याला हे थोडक्यात सूत्र लक्षात ठेवा आणि हे जर ट्रिक्स लक्षात ठेवली तर या प्रकारचं उदाहरण परीक्षेत आलं तर आपल्याला पटकन उत्तर काढता येते. अजून एक तुम्हाला मी सरावासाठी उदाहरण याच प्रकारचं देतो, तुम्ही सराव करा आणि उदाहरण सोडवा. दोन वाय अधिक एक छेद वायचा घन वजा दोन वाय वजा एक छेद वायचा घन बरोबर किती. तर अशा पद्धतीचे एक Math's Tricks तुम्हाला दिलेले आहे, याचा वापर करा आणि उदाहरणं सोडवा. मित्र हो, तुम्हाला कोणतीही जर शंका असेल तर माझा हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा त्र्याण्णव एकोणनव्वद व्हॉट्सअपचा नंबर आहे, व्हॉट्सअप कॉलिंग होईल किंवा त्याच्यावर मेसेज येईल. कोणत्याही शंका असतील त्याचं आपण समाधान केलं जाईल. जर ह्या ट्रिक्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर माझा Rajendra Jadhav या नावाचा चॅनल आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करा व इतर विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पाठवा. सर्वांना धन्यवाद.